नाशिकमध्ये भीषण अपघात, चार पाच जणांचा मृत्यू, अनेक गंभीर जखमी. नाशिकमधील द्वारका परिसरात उड्डाणपुलावर भीषण अपघात झाला आहे. आयसर गाडी एम एच पंचवीस Y zero five zero eight व पिकअप गाडी M H fifteen F E five six zero one यांच्यात जोरदार धडक झाली. या अपघातात चार ते पाच जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली असून अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. सदर अपघातात आयशर गंजाच्या गाडीला पिकअप गाडीची धडक बसली आहे. अपघाताची तीव्रता इतकी भयानक होती की घटनास्थळी मोठी हानी झाली. जखमींना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मृत्यू झालेल्या लोकांची ओळख पटवण्याचं काम सुरू असून पोलीस अधिक तपास करीत आहे. नाशिकमध्ये अशा घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ड्रायव्हिंग करताना काळजी घेण्याचं आणि वाहतूक नियमांचं पालन करण्याचं आवाहन प्रशासनाने केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.